Friends, my name is Priyanshu Bangi Pravin Dukre. Today's my topic is मोबाईलच्या दुनियेत हरवलेले बालपण. लहानपणात ये ग देवा, लहानपणात ये ग देवा, असे तुकोबा का म्हणाले? कारण लहानपण आयुष्यात एकच वेळ येते आणि जीवनाला आकार देऊन जाते. आधी मोबाईल नव्हता तर खेळणे, शाळेतील मस्ती, मामाचं गाव, मित्रांसोबत फिरणे, खेळणे. लॉकडाऊन आले व ऑनलाईन क्लास सुरू झाले. मोबाईल हा मुलांचा सर्वात चांगला मित्र झाला होता. बाहेरचे मित्र कमी झाले व ऑनलाईन मित्र जास्त झाले. मोबाईल असला की कोणाची गरज पडत नाही. मो मोबाईल मोबाईल नसला तर मुलं जेवणसुद्धा करत नाही. बाहेरचे खेळ खे बाहेरचे खेळणे, मस्त्या बंद झाले. बाहेरील खेळ मोबाईलमध्ये आले, म्हणून मुलं मोबाईलवरच नुसते गेम खेळतात. पण मोबाईल पाहिल्यामुळे त्यांच्या डोळ्यावर प्रचंड परिणाम होते प्रचंड परिणाम होते आणि आणि मोबाईल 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 पाय मोबाईल मोबाईल मोबाईलमध्ये नवीन नवीन गोष्टी पाहिल्यामुळे त्यांच्या त्यांची मानसिकता बदललेली आहे. मोबाईलवर आले नवीन नवीन ॲप, मोबाईलवर आले नवीन नवीन ॲप. ब मोठ्या मैदानाने मोठे मैदान कमी झाले. आई बाबा जाते कामाला, आई बाबा जाते कामाला, ठेवते मुलांजवळ फोन. मुलं दिवसभर बघत बसते फोन. आधीच्याही मुलांना मैदानात खेळायला पाठवायचे. आता मुलांचे मैदानी खेळ दहा बाय दहाच्या खोलीत बंद झाले, दहा बाय दहाच्या खोलीत बंद झाले. धन्यवाद.